नमस्कार मंडळी, राम राम. तर बघा, आता आपण आज फिरायला इकडं पाणी चालू आहे, त्यामुळे म्हणलं थोडं दाखवावे आता ज्वारी कशी आली ती. हे बघा आपली ज्वारी. हे आता ह्याला कोळपिलंय आणि पाणी सोडलंय. आणि काय व्हायलंय, डुकराने एवढंही बांधलंय ना, डुकरं खूप त्रास द्यायला लागले ती. अरे खाली बघ की तार लावलेली शिवम, खाली डोळ्यानं दिसत ना. पडलं त्याच्यात आटकळून तार लावलेली, डुकरासाठी तार लावली आहे. एवढी डुकरं यायला लागलेत ना. इथं बघा, तितकं खाल्लं ना डुकरांनी, जे हे लय नाश करून टाकली सगळी. आणि आताशी चांगली यायली थोडी थोडी आता, तवर तर लगे डुकरांनी ह्याला लावलं खायला सुरुवातच केली बघा. तर बघा वारं सुटलंय ना, आता पाईप पलीकडे जोडायचंय म्हणून आता थोड्या वेळ शेरडाकडे जायचंय. इकडं पाठीमागे शेरड्या आलं तर पळत लगे. तर आता शेळ्याकडे थोड्या वेळ थांबते आणि मग भैया तवर पाईप जोडते. तर पाईप जोडून मग तेवढं पाणी चालू होतं. आज दिवसाची लाईट आहे. इतकी सुरुवात लावली शेळ्यानं पळायला ना, कडानं धानं असते तर वाटानं चालवावं लागते, तर त्यामुळे दुसऱ्याच्या रानात जाते, तर वाटानं आपापले नीट चाराय न्यायची पलीकड. हे रे, हे रे. इकडं बघा, दिसलं का पाणी चालू आहे आपल्या ज्वारीत? नाही तुम्हाला दिसलं ना? ते काय आपलं तिकडं पाणी जोडायला चालू आहे पाणी ज्वारीत. आता थोड्या वेळ मी शेळ्यापाशी थांबते, भयाचं होतंय तवर पाणी हे जोडायचं. मग पुन्हा काय इकडं बैल पण बांधले ते इकडं, आणि शेरडा अशी खाते. आता खायला कमी झालंय ना, सगळं गवत वाळून वाळून गेलंय आता. तरी पण कसं शेंडा शेंडा तोडी तोडी शेंडा तोडी तोडी चालते.
बघायचं आहे लहान.
आणि झाडं थोडी थोडी असते, जेव्हा आता पाऊस पडत त्यावेळेस थोडं थोडं फुटतंय. आणि आता पावसाची तर काय जास्त शंका नसते. आता आभाळ आल्यासारखं होतंय, पण जास्त हवा सुटली येईन वाटते, काय आता नक्की नाही सांगू शकत. ते वाऱ्यानं माझा आवाज कमी येत असेल, आणि कारण माझं म्हणजे तब्येत बरी नाही ना, त्यामुळे घसा पण बसल्याने झालाय. ए त्या गाडीवर येंगू नका, उभा केलेली ती, बसू नका त्याच्यात. म्हणून थोडंसं ते आवाज म्हणजे कसं वाऱ्यानं आहे, हवा असल्यामुळं कमी आवाज येते. माईक घ्यायचा, मला बरेच जण म्हणले माईक घ्या म्हणून, पण घ्यायचं आपल्याला माईक आता. पण म्हणलं आधी जाऊ द्या थोडंसं. काय झालं, चला तर बाय.